कालच आपल्या भाजप पक्षाकडून इच्छुक नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती झाल्या मुलाखती दिल्या आणि मुलाखतीमध्ये अजून कॉन्फिडन्स वाढला कारण त्यांनी जे जे प्रश्न विचारले ते सगळे आपण ऑलरेडीच बाईटच्या द्वारे याद्वारे सांगितलेलेच होते त्यामुळे इजी वाटलं सगळं आणि कॉन्फिडन्स अजून वाढलं की बाबा आता होम टू होम जायला काय हरकत नाही आताच राजकारण कशा पद्धतीने होईल आताच राजकारण चालू आहे ते आपण आतापासून आलेला सगळा इतिहास बघतोय की तीन महिला नगराध्यक्ष झाल्या महिला नगराध्यक्षांनी ते काम पाहिलं का त्यांच्या मिस्टरांनी पाहिलं हे जनतेने बघितलेलं आहे आणि विकासाचं काम विकास झालाय का नाही झालाय हे सुद्धा जनतेने बघितलंय माझ्याकडे काही असे खास मुद्दे आहेत की ते मंगळवेड्याच्या विकासासाठी गरजेचे आहेत तर पहिलं आहे की संत भूमीसाठी आपण नगरपालिकेने काय केलं किंवा नगराध्यक्षांनी काय केलं तर माझं असं विजन आहे की स्मारक आपल्या साहित्यांचं स्मारकांचं जतन व्हावं आणि ते लोकांपर्यंत पोहोचावं दुसरं आपलं मंगळवेढाचं क्षेत्र वाढवावं जेणेकरून हद्द वाढवावी सॉरी हद्द वाढवावी जेणेकरून आपल्याला क वर्गातून ब वर्गामध्ये येता येईल आणि फंड असतील काही गोष्टी असतील त्या आपल्याला चांगल्या पद्धतीने विकासासाठी कामाला येतील आणि महिलांसाठी मी नेहमीच काम करणार आहे म्हणते तर महिलांसाठी उद्योगधंद्याच्या उभारणी करायची आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला महिलांसाठी काम द्यायचंय ज्वारीचं जसं मी म्हटलं मंगळवेडा ही ज्वारीची भूमी तर ज्वारीपासूनच बाय साठी काय करता येईल का हे बघायचंय तसेच अनेक सण समारंभ आपण मंगळवेड्यामध्ये बघतो तर त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी महिलांसाठी साहित्य तयार करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा मी भर देणार आहे लढायला मुद्दा आता ज्वलंतच मुद्दा आहे जो उस्मानाबादचा मुद्दा पुढे येतोय पॅटर्न येतोय तर मी आणि सुजित कदम सर आम्ही नवरा बायको एकाच पक्षातून काम करतोय आणि एकाच पक्षाच्या विकासासाठी आम्हाला म्हणजे एक जुटीन आम्ही काम करणार आहे कारण असं होऊ शकत नाही मी एकीकडे आणि सुजित बापू एकीकडे असं होऊ शकत नाही तर दोघं एका मताने एका विचाराने एका पक्षामध्ये राहून आम्ही विकासाची कामं करणार आहे आणि राहिले बरेचसेच मुद्दे असे आहेत की अजून काम केलं पाहिजे म्हणजे प्रभागा जर विचार केला तर प्रभाग क्रमांक दहा हा मंगळवेड्यामध्ये सगळ्यात मोठा प्रभाग आहे तर तिथल्या वे अडचणी वेगळ्याच आहेत तिथल्या गटारीचं पाणी अक्षरशः लोकांच्या दारापर्यंत गेलेलं आहे तर तुमलेल्या गटारी पहिला आपल्याला त्याच्यावर काम करावं लागणार आहे आणि दुसरी गोष्ट आज जर आपण मंगळवेड्याला बघतोय आपण दोन तीन चार दिवसांनी पाणी येते महिलांना सगळ्यात मोठी अडचणी त्या पाण्याची वाटते ऍटलीस्ट दोन तास दररोज पाणी हे प्रत्येक घरात आलंच पाहिजे स्वच्छ पाण्याची गरज आहे नेहमी सांगते सीसीटीव्ही फुटेज असली पाहिजे आज आपण सोमवार बाजारामध्ये गेलो तर महिलांसाठी वॉशरूम कुठं सुद्धा दिसत नाही त्यामुळे खेड्यापाड्यातून आलेल्या ज्या महिला आहेत किंवा इथं काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना ते वॉशरूमची सोय झाली पाहिजे तसेच आज इतकी एसटी स्टँडच्या पुढे इतकी गर्दी झालेली आहे तर रस्ते रोंदीकरण व्हायला पाहिजे अशा अनेक मुद्दे आहेत तसेच प्रभाग क्रमांक तीन मध्ये जे अतिक्रमणासाठी आहे म्हणजे मुद्दा ज्वलंत मुद्दा आहे तो जर चाळीस वर्ष एका घरामध्ये तो व्यक्ती राहिला असेल तर त्याला अतिक्रमणामधून हट हटवता येता करता येत नाही तो एक मुद्दा मी उचलून धरणार आहे आणि त्यांना ते एक हक्काचं घर मिळवून देणार आज आपण बघतोय की कोणत्याच उमेदवारासाठी निश्चित असा पक्ष झालेला नाही आतापर्यंत आपल्या महा मंगळवेड्याचं राजकारण बघतोय गुलदस्त्यातलं आहे कदाचित वरच्या लेव्हलला किंवा पक्षश्रेष्ठींनी बर चांगलाच विचार केला असेल कारण कोणत्याच व्यक्तीला दुखवायचं नाही सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आपल्याला विकासाचं करायचं आहे त्यामुळे सगळ्यांना एक गुलदस्त्यातलं राजकारण मन म्हणता येईल मंगळवेड्यासाठी कारण तुम्ही आहे का नाही हे अगदीच ऑन द इलेवन तारला आपल्याला सगळं कळणार विरोधकाबद्दल काय मला काय बोलायचंच नाही कारण मला स्वतः बद्दल इतका कॉन्फिडन्स आहे की मी ह्या मंगळवेड्यामध्ये जर नवरात्रीची झाली तर मी काय काय करेन मी एक सक्षम मी वेल एज्युकेटेड त्याचं बॅकग्राऊंड खासदारपासून सगळे पद भोगलेल्या घरातून मी आलेले आहे त्यामुळे फंड कसं आणायचं सहकार so, मध्ये कसं काम करायचं शैक्षणिक क्षेत्रात कसं काम करायचं राजकीय क्षेत्रात कसं काम करायचं याचं बाळकडूच मला माहीर इथं पाच दिलंय आणि इथं बघता मी तुम्हाला पहिला पण सांगितले की आमची संस्था पंच्याहत्तर वर्षाची जुनी संस्था आहे जिथे आम्ही जवळजवळ दीड दोन हजार लोकांना आजी माझी शिक्षक धरले तर दीड दोन हजार लोकांना एक रोजगाराचे साधन निर्माण केले आणि आज वीस हजार विद्यार्थी वी आपल्या संस्थेतून बाहेर शिकून बाहेर जातात त्यांना सुद्धा एक सुशिक्षित नागरिक एक सुजान नागरिक बनवून आम्ही बाहेर सोडले जेणेकरून ते त्यांच्या भविष्यासाठी करण्यासाठी त्यांचे शिक्षण उपयोगाला येईल तसेच गाळ्यांच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग सुरू केलेत लोकांसाठी जर मला जर नगराध्यक्ष बदल संधी मिळाली तर माझ्या बॉन्ड्रीज वाटतील एम आय मध्ये मुलांसाठी चांगली काम करता येतील महिलांसाठी चांगली कामं करता येतील आणि अजून अशा अनेक ज्या राहिलेल्या आहेत विकासासाठी गोष्टी त्या मी पूर्ण करून घेते गेल्या आपण आज ही शिक्षण संस्था चालवत असताना जवळजवळ साडे सातशे ग्रँटेबल स्टाफ आपल्याकडे आहे आपण शिक्षक आमदार होण्यासाठी सुद्धा एक चांगला रोल अदा करतो इथं तसेच पदवीधर साठी सुद्धा आपलं योगदान खूप मोठं आहे त्यामुळं भाजप पक्षाशी आणि आमचं नातं एक आतुट नाटक झालेलं आहे परवाच आपल्या सोलापूरमध्ये शंभरावर नाट्यसंमेलन झालं त्यामध्ये सुद्धा आपण चंद्रकांत दादा जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा भरघोस अशी तिथं मदत केलेली आहे मी नियामक मंडळ सदस्य महाराष्ट्रावर काम करत असते आणि मी माझे कर्तव्य समजते परंतु अशा पद्धतीनं भाजप असेल दादा असतील मनासाहेब असतील आणि भाजप पक्षाच्या नेत्यांशी आपले चांगले संबंध पण आहेत